दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या राजीवनगर परिसरातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. राजीवनगर परिसरातील अंबिका कॉलनी येथे अवैधरित्या सुरू असलेल्या बांधकामामुळे नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय. संबंधित बांधकाम व्यावसायिक व ठेकेदार हे वेळ काळ काहीही बघत नसून इमारतीचे काम करत असल्याने नागरिक त्रस्त झालेत. पाहुयात नक्की काय आहे प्रकार. गेल्या काही दिवसांपासून Nashik शहरातील police आयुक्तालयाच्या आणि इंदिरानगर police ठाण्याच्या हद्दीत असलेल्या राजीवनगर परिसरातील अंबिका कॉलनी येथील नागरिकांना बांधकाम व्यावसायिकाच्या नाहक त्रासाला सामोरे जावे लागते. याबाबत अधिक माहिती अशी की अंबिका कॉलनी लगत सेंट्रल विस्टा क्रिश ग्रुप या मुजोर बांधकाम व्यावसायिकाच्या मोठ्या इमारतीचे काम सुरू आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून हा मुजोर बांधकाम व्यावसायिक आणि त्याचे ठेकेदार वारंवार अवैधरित्या हे बांधकाम करताय. त्याचा नाहक त्रास नागरिकांना होतोय. काही दिवसांपूर्वी यांनी कुठलीही परवानगी न घेता आणि स्थानिक रहिवासी यांची कुठलीही पर्वा न करता किंवा पूर्वकल्पना न देता जिलेटिनच्या कांड्या वापरून ब्लास्टिंग केले होते. यामुळे मोठा ब्लास्ट होऊन आजूबाजूच्या घरांना देखील तडे गेल्यात, अशी माहिती संबंधित नागरिकांनी दक्ष न्यूजला दिली आहे.
नमस्कार, मी भूपेंद्र पांढरकर, अथर्व अपार्टमेंटमध्ये राहतो, रामनगर गल्ली नंबर सहा. आमच्या बिल्डिंगच्या मागे अ, व्रज कन्स्ट्रक्शन आणि क्रिश ग्रुप, श्रीजी ग्रुपचं एक सेंट्रल विस्टा म्हणून प्रोजेक्ट चालू आहे. मागच्या वेळेस तिथे काहीतरी जिलेटिनच्या कांड्या लावून त्यांनी ब्लास्टिंग केलेली आणि त्यावेळेस आम्ही बऱ्याच अ, काही अर्ज वगैरे करून आमचे स्थानिक रहिवासी सगळे आम्ही police स्टेशनला जाऊन अर्ज वगैरे देऊन आलेलो आणि परमिशन नसतानाही ते सगळं प्रकरण त्यांनी केलेलं. तर त्यावेळेस आम्ही बरंच रिक्वेस्ट केलेली की बाबा आमच्या काही डिमांड होत्या की तुम्ही इथे वॉल बांधा, तुम्ही जे काही घरांना तडे गेले त्या ब्लास्टिंगमुळे त्याची भरपाई करून द्या. तर ते सगळं त्यांनी केलेलं नाही आहे अजून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता परवापर्यंत साडे अकरा वाजेपर्यंत क्रशरचं मशीन टाकलेलं आहे, प्लांट टाकलेलं आहे त्यांनी तिथे. तर साडे अकरा वाजेपर्यंत तो प्लांट चालू होता रात्री. मी पर्सनली तिथं गेलो, मी काही व्हिडिओज काढले त्यांचे. मी त्यांना तिथं जो प्रोजेक्ट मॅनेजर होता त्यांच्याशी बोललो, म्हणलं अरे किती वाजले, काय चालू आहे म्हणजे तुमचं. तर वरतून ते म्हणतात की नाही नाही अजून दहा मिनटं काम चालेल वगैरे. म्हणजे ह्याला काही अर्थ नाही आहे. इथे दहावीतले काही मुलं आहेत, बारावीतले काही मुलं आहेत. परत आमच्या इथे ते नेते साहेब आहेत, डॉक्टर आहेत. आजपर्यंत त्यांनी एवढे वर्ष इकडच्या लहान मुलांचे उपचार केले, आज ते स्वतः आजारी आहेत, त्यांना हे सगळं सहन करावं लागतंय. तर हे जे काही चाललेलं आहे खूप चुकीचं चाललेलं आहे. म्हणून मी आज एक अर्ज बनवलेला आहे. त्या अर्जावरती मी जवळपास आम्ही सगळे जे आजूबाजूचे आहेत आमच्या, ज्यांना ज्यांना हा त्रास सहन करावा लागतोय नागरिक, तर आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि जर ह्याच्यावरती काही कारवाई नसेल होत तर मग आम्ही आंदोलन करायची इच्छा ठेवतो.
याबाबत संबंधित नागरिकांनी स्थानिक police ठाण्यात वारंवार तक्रार देऊनही police दखल घेत नसल्याने नागरिक संताप व्यक्त करताय. लवकरात लवकर ही कारवाई करावी, नाहीतर कोर्टात धाव घेऊ असा इशाराही संबंधित नागरिकांनी दिलाय. Bureau report, Daksh news, Nashik.